बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहरातील हकीमी मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेतून शस्त्रक्रिया होऊन मरण पावलेल्या महिला रुग्णांच्या नातेवाईकांना 40,000 रुपयांची मागणी करत मृतदेह तब्बल 6 तास अडकून ठेवल्याची घटना उघडकीस आली आहे. मलकापूर शहरात ही घटना घडल्यानं संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. याबाबतची माहिती रुग्णांच्या नातेवाईकांनी शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख गजानन ठोसर, नगराध्यक्ष ॲडव्होकेट हरीश रावळ यांना देताच त्यांनी हॉस्पिटलमध्ये येत मृतदेह पैशांसाठी अडवून ठेवल्याचा जाब विचारत हॉस्पिटल तोडफोड करण्याचा इशारा देत मृतदेह उचलून नातेवाईकांच्या ताब्यात दिला. याबाबत हॉस्पिटल प्रशासनाने या आरोपांचं खंडन केलंय. सदर महिलेची अनेक कागदपत्रे जमा करणे बाकी होते व या महिलेचे शासनाकडून अप्रुव्हल घेणे बाकी असल्यानं कागदी प्रक्रिया करण्यास वेळ लागल्यानं मृतदेह देण्यास विलंब झाल्याचं हॉस्पिटल प्रशासनाने म्हटलंय.
मी अनंत नारखेडे. कमलबाई इंगळे हे 4 वाजता मृत्यू झाले. आम्ही 4 वाजतापासून 6-7 वाजतापर्यंत त्याला विनवणी केली की आमची डेडबॉडी आमच्या ताब्यात द्या, पण त्यांनी दिली नाही. हकमीवाल्यानी ते पैसे मागत होते 40,000. आम्ही गजूभाऊ ठोसर, हरीश रावळ यांना बोलावले तिथे. त्यांनी त्यांना धमकवले. मग त्यांनी आम्हाला डेडबॉडी दिली आमच्या ताब्यात.
तुमच्या कोण आहे ह्या वारल्या ह्या?
आजी आहे माझी.
आणि त्या हॉस्पिटल कशाचे पैसे मागत होते? कशाबद्दल पैसे पाहिजे म्हणे?
ऑपरेशन केलं म्हणत त्यांचे पैसे मागत होते.
मग ते जर योजनेत होते तर मग पैसे का बरं मागत होते?
ते म्हणत ते असं म्हणजे ऐकतच नाही. आम्ही काही सांगत होते, आमच्या ऐकतच नव्हते ते. पण हे गजूभाऊ ठोसर, हरीश रावळ त्याच्यामुळे आम्हाला योग्य मार्गदर्शन मिळाले.